नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते कला आणि अद्वैत यांनी खूप छान अशी रोमॅन्टिक डेट अतिशय आनंदाने सेलिब्रेट केलेली असते. दोघंही खूप आनंदी असतात. डेट संपल्यानंतर आता अद्वैत घरी जायला निघतो. इतक्यात पाऊस सुरू होतो. अद्वैत म्हणतो, अगं पाऊस सुरू झालेला आहे, मी कसं जाणार आहे? कला म्हणत असते, अरे कडेकडेने निघून जाणार, तू इथे थांबू नकोस, जा तुझ्या ब्रँडेड गादीवरती जाऊन झोप. असं म्हटल्यानंतर अद्वैत हसतो आणि तिचा जो बेड असतो तिथे येऊन बसतो आणि म्हणतो, ब्रँडेड गादी हो, असं तो म्हणतो. त्यानंतर अद्वैत म्हणतो, अगं मी कसं जाऊ बाहेर, तर खूप मोठा पाऊस आहे, असं तो त्याला म्हणत असतो. त्यानंतर कला म्हणते की चांदेकर, अरे असं कितीच लांब आहे, 300 मीटर तर आहे ना, तू जा चालत चालत. अद्वैत म्हणतो, हे बघ 300 मीटर असू दे किंवा 3 मीटर असू दे, हे बघ मी भिजेल ना पावसामध्ये. तेव्हा कला म्हणते, अरे इतकं कशाला टेन्शन घेतोस तू, the great Advait Chandekar आहेस ना, तू कसंही जाऊ शकतोस, तू का टेन्शन घेतो, एक काम कर, कडेकडेने निघ. अद्वैत म्हणतो, काय बोलतीस, कडेकडेने कसं जाऊ मी? कला म्हणते, अरे थांब, माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आले आहे. तेव्हा तिथे लटकवलेली छत्री काढून देते, अद्वैतच्या हातात देते, परंतु त्या छत्रीला ना छिद्र असतं, त्या छिद्रामधून अद्वैत ही तिला हाय बाय करतो आणि तीही, म्हणजे इतकं मोठं छिद्र असतं. त्यानंतर ही छत्री कशी तुटली म्हणून तुला म्हणत असतो ब्रँडेड प्रोडक्ट्स यूज करत जाणार, असं तो तिला म्हणतो. ती म्हणते, अरे आम्ही साधी माणसं आहोत, आम्हाला नाही जमणार ब्रँडेड प्रोडक्ट यूज करणं, जा तू तुझ्या ब्रँडेड गादीवरती जाऊन झोप, इथे नको थांबू, इथे जर तू थांबला तर माझं डोकं खाशील, असं त्यांचं सुरू झालेलं असतं. परंतु अद्वैत म्हणतो की अगं नाही जाणार मी, कारण मला इथे थांबावंच लागणार आहे, जाण्यासाठी आता माझ्याकडे कोणताही ऑप्शन नाही, असं म्हणून ते दोघंही ठरवतात की ठीक आहे, आता फुली गोळा हा प्रकार आपल्याला खेळावा लागेल. त्यामुळे ते दोघांकडे आता बोर झालेलं असतं, कोणताही टाइमपास नसतो, त्यामुळे फुली गोळा हा खेळ खेळण्याचा त्यांचा सुरू झालेला असतो. अद्वैत म्हणतो, हे बघ हा खेळ खेळून मला एकदा तरी तू हरून दाखव बरं, जमते का बघ तुला, असं चॅलेंज तिने तिला दिलेलं असतं. रोहिणी आणि नैना ह्या दोघी पाहत असतात. रोहिणी नैनाला म्हणत असते की प्रत्येक वेळेस या कला अद्वैत या दोघांच्या बाबतीत मी काही प्लॅन केले तर माझंच पारडं त्यांचंच पारडं जड होतं आणि माझाच पचका होतो, त्यामुळे आता मी गप्प बसणार नाही, शेवटी हुकमाचा एक्का एसपीकचा एक्का मला काढावाच लागेल. नैना म्हणते, हो मम्मी लॉ करेक्ट करेक्ट बोलताय तुम्ही, दोघंजणं खेळतायत फुली गोळा आणि मग हा एसपीकचा एक्का कधी काढणार बरं तुम्ही, कसं काय आणायचं, असं ती म्हणत असते. रोहिणी मुद्दामच तिला राग येतो, कारण नैनाचा खूप राग येतो रोहिणीला आणि ती प्रेमाने अगोदर हात फिरवते आणि म्हणते, शोभतेस हा तू राहुलची बायको, अगदी बरोबर, असं म्हणते. मूर्ख आहेस का, असं तिला म्हणते आणि तिथून निघून जाते. आपल्याला पाहायला भेटते की सरोज वहिनीला हे सर्व सांगावं लागेल असं म्हणून रोहिणी सरोजकडे आलेली असते आणि तिला म्हणते, सरोज वहिनी अगं काय सुरू आहे, तुझा मुलगा त्या मुलीच्या घरामध्ये जाऊन राहिलेला आहे, तुला माहितीच नाही आहे. मोठमोठ्या आवाजात सरोजला भरून देण्याचं काम करत असते. सरोज वहिनी तू तुझ्या डोळ्यांनीच येऊन बघ, आउट हाऊसमध्ये तुझा मुलगा आणि तुझी सून काय रंग रंग उधळत आहेत ते. रोहिणीचं हे बोलणं ऐकून सरोज म्हणते, अगं काय लहान मुलांसारखं वागतेस तू, थोडी प्रॅक्टिकल राहा ना, रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, तुला सगळं काही मी सांगितलंय बघ, परत म्हणशील तू सांगितलं नाही म्हणून. सरोज म्हणते की रोहिणी, एक गोष्ट लक्षात ठेव, ती मुलगी कालच या घरामध्ये आली आहे, पण फक्त 6 महिन्यासाठी आलेली आहे. ती आपल्या घरी आली आहे 6 महिन्यांसाठी, परत तिच्या घरी पुन्हा ती 6 महिन्यांनी जाणार आहे, ती तर कायमचीच, एवढं लक्षात ठेव. असं त्या दोघींचं बोलणं सुरू झालेलं असतं. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की अद्वैत आणि कला फुले गोळा खेळत असताना खूप दमलेले असतात आणि अद्वैतने दिलेले चॅलेंज असतं की तू जिंकून दाखव, परंतु कलाला झोप आलेली असते आणि झोपता झोपता खेळता खेळता दोघेही जांभळ्या देत डुकल्या देत एकमेकांच्या हातामध्ये हात देत खाली पडलेले असतात. फुली गोळा तरीही ते खेळत असतात, पेपर पेन घेऊन फुली मारत असतात आणि त्यांचा हा खेळ सुरू असतो. दोघेही झोपू गेलेले असतात एकाच अंथरुणावरती. अद्वैत हा झोपेमध्ये म्हणत असतो, ए खरे अतिशहानपणा करू नको, मीच जिंकणार आहे आणि तू हरणार आहे, मी परफेक्ट आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि कलाच्या हाताला तो धरत असतो, तिला मिठी मारत असतो. कला ही झोपेतच असते. कला त्याचा हात बाजूला करते आणि म्हणते, अरे झोप ना, झोपेमध्ये पण काय सुरू आहे तुझं. अद्वैत पूर्णपणे कलाच्या हातावरती हात देऊन त्याने तिला जवळ घेतलेलं असतं आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देत दोघेही झोपी गेलेले असतात आणि दोघांनाही माहिती नसतं की एकमेकांमध्ये आपण पूर्णपणे जवळ, अगदी जवळ एका अंथरुणावरती झोपलेलो आहोत. कला देखील खूप दमलेली असते आणि तिचंही लक्ष नसतं. अद्वैत आणि कला एकाच रूममध्ये आउटहाऊसमध्ये एकमेकांच्या जवळजवळ झोपलेले आपल्याला पाहायला भेटलं आणि त्यांची ही जवळीकता नक्कीच येणाऱ्या एपिसोडमध्ये या दोघांमधील प्रेम आपल्याला पाहायला भेटणार आहे. अद्वैतने कलाचं डोकं त्याच्या खांद्यावरती ठेवून निवांत मस्तपैकी झोपी गेलेले आहेत.